या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणा उजव्या कालव्याचं भवितव्य अंधकारमय होत चाललं असून कालव्यासाठी केलेली खुदाई बुजवून कोडोली पोखले रस्त्याचं काम सुरू झालं आहे. रस्ता होत असल्यानं नागरिकांच्या मध्ये समाधान असलं तरी या कामासाठी लाख मोलाच्या जमिनी कवडी मोलानं घेतल्या गेल्या आहेत, त्या परत देणार का? आता कालव्याचं काम कायमचं थांबणार की पुन्हा सुरू होणार याबाबत शासनानं भूमिका स्पष्ट करण्याची मागणी सध्या जोर धरत आहे. कोल्हापूर सांगली जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून वारणा उजवा आणि डावा कालवा उभारण्याचं काम चाललं होतं. यापैकी पन्हाळा तालुक्यातून जात असलेल्या वारणा उजवा कालव्याचे निधी अभावी रेंगाळत चाललेलं काम थांबवलं आहे. आता कालव्यासाठी खुदाई केलेला भाग बुजवून कोडोली पोखले रस्ता सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे कालव्याचं काय होणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. रस्त्याची होणारी गैरसोय आणि अपघाताचे होणारे प्रकार थांबले जातील. कालव्याच्या केलेल्या खुदाईमुळे गत काही वर्षात हा रस्ता बंद असल्यानं पर्यायी मार्ग होणारे हे दळणवळणासाठी अडचणीचे ठरले होते. कालव्याच्या कामामुळे पन्हाळा कोल्हापूरला जाणाऱ्या ST buses देखील बंद झाल्या. धोकादायक मार्गावरून वाहतूक सुरू केल्यानं अपघात घडले होते. त्यामुळे पोखले केकले गावातील नागरिकांच्या मागणीवरून आमदार विनय कोरे यांनी निधी उपलब्ध होईपर्यंत कालवा बुजवण्याची विनंती केली होती. यानंतर प्रशासनाने या रस्त्यावर येणारा कालव्याच्या मार्गावरील भाग बुजवण्याचं काम गतीनं सुरू केलं आहे. निर्णय घेऊन वारणा पाटबंधारे खात्यानं कालवा बुजवून रस्त्याचं गतीनं काम सुरू केलं आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.